शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रचारार्थ चार मे रोजी श्रीरामपूर इथे मिनी स्टेडियम या ठिकाणी दुपारी साडेबारा वाजता निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय श्री वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची उपस्थिती असणार आहे. यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे राज्य प्रवक्ते फारुख अहमद साहब तसेच यामुळे प्र यावेळी प्रमुख पाहुणे राज्य प्रवक्ते फारुख अहमद साहेब, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष किसन चव्हाण, उपाध्यक्ष दिशा उर्फ पिंकी शेख, राज्य समन्वयक अरुण जाधव, उत्तर महाराष्ट्र संघटक शरद खरात, जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, युवा जिल्हाध्यक्ष सचिन बनसोडे, तालुका अध्यक्ष संदीप मोकळ, शहराध्यक्ष अजित ओहरा, तसेच श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन, कोपरगाव तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, नेवासा तालुका अध्यक्ष हरीश चक्रनारायण, अकोले तालुका अध्यक्ष रवींद्र पवार, राहुरी तालुका अध्यक्ष संतोष चोळके, तसेच जिल्हा अध्यक्ष वर्षाताई भास्कर, जिल्हा संघटक वैभव मोकाळ, तसेच युवा जिल्हा अध्यक्ष छायाताई दुशिंग आदी कार्यकर्ते उपस्थित असणार आहे. तरी या सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन शहराध्यक्ष अजित ओहरा यांनी केलं आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचारासाठी निर्धार सभेचं आयोजन श्रीरामपूर या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक चार मे दुपारी बारा वाजता श्रीरामपूर या ठिकाणी सर्व बहुजन बांधवांनी, माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे संगमनेर तालुका आणि शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आपल्याला आवाहन करीत आहे. या ठिकाणी सभेचे प्रमुख उपस्थिती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे पक्षाचे प्रवक्ते फारुख अहमद साहेब, दिशाताई शेख, किशन चव्हाण सर, अरुण आबा आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या व्यासपीठावर बहुजन बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी माझ्या सर्व बहुजन बांधवांना, माता भगिनींना नम्र विनंती आहे की मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी दिनांक चार मे रोजी दुपारी बारा वाजता श्रीरामपूर या ठिकाणी उपस्थित राहावे, ही नम्र विनंती.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.